हा संपूर्ण जिल्ह्यातला शिवसेनेचा महाविकास आघाडीचा हे एक भगव वादळ तुमच्या आशीर्वादाने तुमच्या विचारातनं या ठिकाणी उभं राहिलेलं ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आपण संघर्ष योद्ध्याप्रमाणे हे काही लढाई आपण जी स्वीकारलेली आहे आम्ही सर्व महाराष्ट्रातले सिंधुदुर्गातली जनता ही तुमच्या तुम्ही म्हणजे आमची ऊर्जा तुम्ही म्हणजे आमची प्रेरणा आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येनं आजही प्रामाणिक शिवसैनिक निष्ठावंत महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आपले विचार ऐकण्याकरता या ठिकाणी मोठ्या संख्येने खर तर मी आपला जास्त वेळ घेणार नाही मुद्दे मांडतो आणि तर आज ही जी जाहीर सभा आहे हा जो काही विराट जनसागर या ठिकाणी उपस्थित आहे मी आमदार नितेश राणाने एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही सातत्यानं शिवसेनेचे पक्षप्रवेश या ठिकाणी दाखवत आहे एवढी शिवसेना या ठिकाणी वाढलेली आहे की पक्षाचे प्रवेश घेता घेता आपण थंकून जाल आपण संपून जाल एवढी माझी या ठिकाणी शिवसेना शिवसेना ही चार शब्दावर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर आणि आदरणीय उद्योजींच्या नेतृत्वावर या ठिकाणी या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये उभे आहे खर तर नामदार राणे जे या ठिकाणी उद्योग मंत्री या ठिकाणी विरोधी पक्षनेतेच म्हणून त्या ठिकाणी उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभे आहे खर तर भाजपने त्यांची अवस्था वाजले तर पुंगी नाही तर गाजर अशा प्रकारची केलेली आहे आणि म्हणून मी जास्त वेळ घेत नाही मी आपल्या सगळ्यांना सांगतो की मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी आपण मतदान करा आणि खासदार विनायक पुन्हा त्या करा मशाल या चिन्हावर मतदान करा एवढंच सांगतो आणि थांबतो नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट राहा